नवी दिशा देणार आहे.
पुस्तक प्रकाशन सोहळा शिल्पा तगलपल्लेवार गंपावार यांनी लिहिलेल्या मी शिल्पा चंद्रपूर ते केमन आयलंड या पुस्तकाचे प्रकाशन पन्नासव्या वाढदिवसाच्या पर्वावर पन्नासव्या जीवन प्रवासाचे वर्णन करणाऱ्या पुस्तकाचे प्रकाशन आज आर्यवैश्य समाज भवनमध्ये डॉक्टर प्राध्यापक रवींद्र शोभणे, सत्त्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन संमेलनाचे अध्यक्ष यांच्या हस्ते झाले.
पुस्तकं ही खऱ्या अर्थाने येस हा कुटुंबाचा भाग आहे. संदीपजींबद्दल बोलले तसं तर इमारत बांधायला वेळ लागत नाही, पण घर बांधायला वेळ लागतो, कारण घर म्हणजे दोघांचा खराखुरा मेळ लागत असतो आणि खराखुरा मेळ जो साधला गेला आहे. संदीपजी आज इथे आहेत. Samruddhi, please come on the stage. Okay. आणि संपूर्ण आणि अशा प्रकारे या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे.
प्रमुख पाहुणे म्हणून चित्रपट अभिनेते श्री प्रदीप दीक्षित हे होते.
जोरदार टाळ्यांनी आपण याचे स्वागत करूया.
तर श्री देवेंद्र भुजबळ, संपादक न्यूज स्टोरी टुडे हे कार्यक्रमाला उपस्थित होते.
मगाशी जे आपण आमचे सुदर्शन आले, त्यांनी या पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ यांच्या त्यांच्यावर आणलेला आहे, त्यांचा आपण सन्मान केला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा जीवनकर यांनी केले.
आणि आज हे खऱ्या अर्थानं पुस्तक आणि एक परत सूचना देऊ इच्छिते की
या कार्यक्रमाला पत्रकार, साहित्यिक, मित्रमंडळी उपस्थित होते. हे पुस्तक न्यूज स्टोरी टुडे यांनी प्रकाशित केले आहे.
मी आवाज आवाज इंडिया टीव्हीवरती हा कार्यक्रम संपूर्ण लाईव्ह दाखवला जात आहे आणि जवळपास तीस लाख सबस्क्रायबर यूट्यूबला आहेत, U C N, B C N इथे सगळ्या ठिकाणी या आजच्या
कल्याणं बुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते, दीपज्योति नमोस्तुते, दीपज्योति नमोस्तुते.
प्रकाश ज्ञानाचा असतो, तेजाचा असतो, प्रगतीकडे वाटचाल करणारा असतो. हा क्षण, हा सोनेरी क्षण. आजच्या हा कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने केलेली आहे. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन सुरू आहे. एक इवलीशी ज्योत, इवलीशी वात प्रकाश वाट निर्माण करणारी, प्रकाश देणारी, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उजळून टाकणारी अशी प्रकाशमान ही ज्योत. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीत, आपल्या परंपरेमध्ये या तेजाचं, या तेजाने निघणाऱ्या प्रकाशाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक कार्याची सुरुवात त्या विधात्याच्या नावाने आणि दीपप्रज्वलनाने होत असते.
त्याचा उपयोग तुम्हाला जरूर होईल, पण कलेशी जमवलेली मैत्री तुम्हाला का जगायचं हे सांगून जाईल. हे उद्गार आहेत उभ्या महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व असणाऱ्या पु ल देशपांडे यांचे.
संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश सारे, नवीन असतं, पण त्यावरचे त्यावरची लाट मात्र नवीन असते.
पण मित्रांनो, जगण्याची उमेद देणाऱ्या नाना कलांशी इतकं मैत्री असणारं व्यक्तिमत्व कसं असेल? तर ते नक्कीच शिल्पा तगलपल्लेवार गंपावार यांच्यासारखं मनमुराद हसणारं, आनंदी आणि आयुष्य उमेदीने जगणारं असेल.
झाडं वर्षानुवर्ष तेच असतात, मात्र त्यावरले दिवस सारखेच, पण आजचा दिवस मात्र नवीन आहे. त्याचं वेगळेपण म्हणजे काय, तर आपल्या लेखणीतून साकारलेल्या अनुभवांचं सुंदर.
हिना टॅटूज, फेस पेंटिंग, डेकोरेशन, कलात्मक रांगोळ्या, कॅनव्हास पेंटिंग, लेखन अशा एक ना अनेक प्रकारच्या कला अवगत असणाऱ्या शिल्पा यांची ओळखच वेगळी आहे. त्यांचा चंद्रपूर ते नागपूर आणि नागपूर ते थेट केमन आयलंडचा पंधरा वर्षांचा प्रवास त्यांच्या यशाला आणखीनच उत्तेजक आणि प्रेरणादायी बनवतो. पंखांवरती विश्वास ठेव, ठेव भरारी उंच आकाशी, स्वप्नांनाही कळू दे तुझा वेग, ओढलेली तुझी आकांक्षेची रेघ. अंधकारात तू राहू नकोस, ध्येयपूर्तीसाठी पळायला शिक, स्वप्नामधल्या जगात गुंतू नकोस, स्वप्नासाठी हट्टाने जगायला शिक, लढ तुझ्या अस्तित्वासाठी, तुझा महिमा तूच जाण, कृतीत आण तुझ्या स्वप्नांना, खोद तूच तुझ्यातली हिऱ्याची खाण, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाची शिल्पकार. कवितेच्या ह्या ओळी शिल्पा यांच्या आयुष्याला तंतोतंत लागू होतात. दोन हजार नऊ नंतर थेट केमन आयलंडसारख्या नव्या देशात साता समुद्रापलीकडे जाऊन अफाट समुद्राच्या शेजारी स्वतःच्या कल्पनेला अफाट रूप देऊन वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनुभवांनी नवी कलाटणी द्यायचा आणि स्वतःची ओळख जगाला नव्याने करून देण्याचा निर्धार त्यांनी केला होता. हिना टॅटू, फेस पेंटिंग आणि कॅनव्हासवर कल्पनांचा नवा आविष्कार करत स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी अहोरात्र कष्ट करत मागे वळून न पाहता कलाशिल्प क्लासेसपासून शिल्पास युनिक आर्टची फाउंडर आणि क्रिएटिव्ह आर्टिस्ट झाल्यानंतरच त्यांनी श्वास घेतला. शिल्पा यांचं पेंटिंग आणि हिना टॅटूज जगभर मार्गक्रमण करत असून आयलंडच्या भेटीवर आलेल्या ब्रिटनमधील प्रिन्स चार्ल्सला सुद्धा त्यांनी आपलं पेंटिंग भेट दिलं होतं. Nothing is.